सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी प्रज्वल मोंडकर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रज्वल मोंडकर ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, मी गणपतीनिमित्त गावी आलेलो आणि आता परत वेळ आली आहे की आपल्या मुंबईला जायची. तर मी आता आहे मुंबई गोवा हायवेवरती आणि नांदगाव टिट्यापासून थोडाच पुढे अंतरावर पेट्रोल भरायला इथे थांबलेलो आम्ही, पण पॉवर पेट्रोल काय अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे आता आम्ही पुन्हा निघतोय. तर या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत निखिल आहे. निखिल आहे, त्याची डॉमिनार आहे टू फिफ्टी. मुंबई गोवा हायवेवरनं आम्ही प्रवास करणार आहे मुंबईसाठी. तर मुंबई गोवा हायवेची कंडिशन सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे की नक्की कशी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. निखिल तर फुल रेडी झालेला आहे. हे लगेच असं काहीतरी आम्ही सेटअप केलंय, पण ही बॅग आहे ना थोडी राईट साईडला येते अशी वन साईड, पण तिला बांधली आहे थोडं. आता बघू, आता पुढे जर काय प्रॉब्लेम देत असेल तर हिला काढू आणि पाठीलाच लावू. तर चला, पेट्रोल तर इथे पॉवर पेट्रोल नाही, मग आता पुढे बघूया कुठे भेटतं काय. इथे पेट्रोलच्या इथे आपल्याला आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटले. नाव काय?
सिद्धेश परब. माझं पण चॅनल आहे.
सिद्धेश परब. तुझं पण भावाचं सुद्धा चॅनल आहे सिद्धेश परब.
नाही, नॅव्हिगेटर सीड म्हणून आहे.
अच्छा, नॅव्हिगेटर सीड N S two hundred वर राईड करतोस. एक नंबर. आता मुंबईला कुठे?
मी मुंबई नाही, रायगड, अलिबाग.
अच्छा, अलिबागला. मग इथून आता अलिबागला. अरे सही आहे, सही आहे. तुम्ही कुठे?
युवा तो दिवा.
तुम्ही दिवा आणि ही गाडी घेऊन आलेलात. जबरदस्त, सेफ राईड. चला भेटू.
Happy journey.
चला, हॅपी. जस्ट आम्ही पालीला पोचलोय. लांजाच्या पुढे आहे ना रस्ता पूर्ण डांबरी आणि मध्येच सिमेंटचा होता. जवळ किती किलोमीटर कापलं असेल आपण?
आपण नव्वद कापल्या.
नव्वद कापलं ना? नव्वद किलोमीटर कापलं आणि आता वाजलेत सव्वा नऊ. सव्वा तासात मस्त नव्वद किलोमीटर कापलं. तो रस्ता होता ना लांजापर्यंत सिमेंटचा, एकदम मक्खन. काय बोलतो निखिल?
ते पालीला आता हे काकांच्या वडापाव स्टॉलवर आम्ही थांबलोय, बारे वडापाव. तुम्ही कधी आलात ना तर खावा इथे, एक नंबर वडापाव बनवलाय. कांदा भजी पण मस्त आहे ना निखिल?
सम्राट.
अजून दोन घेतले मी. परफेक्ट. आता दहा वाजलेत आणि आम्ही पोचलोय हातखंब्याला आणि पेट्रोल भरलं इथे, कारण पॉवर पेट्रोल कुठेच अवेलेबल नव्हतं. एक हजार तीनशे चव्वेचाळीस समथिंग असं काहीतरी पेट्रोल, अकरा लिटर काहीतरी असं पेट्रोल बसलं गाडीमध्ये. ऑलरेडी एक गाडी होती. आणि रोडची कंडिशन आहे ना, पूर्ण डांबरी रस्ता आहे आणि मध्ये मध्ये डायव्हर्शन आहेत आणि सिंगल लेन रोड आहे, त्याच्यामुळे समोरून सुद्धा गाड्या येत आहेत, तर जरा सावधगिरीनेच गाडी चालवावी लागते. बाकी रोड कंडिशन तर अजून तरी एवढी वाईट दिसली नाही की जेवढी व्हिडिओमध्ये हाईप केली आहे की खराब आहे रस्ता, खराब आहे रस्ता. तर इथून डायरेक्ट आपल्याला बहुतेक चिपळूण किंवा संगमेश्वरमध्ये बघू, थांबलो तर थोडा रिलॅक्स व्हायसाठी थांबू. याला ह्याचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही, पण ही सारखी सुळसुळते. ऍक्च्युली रशी आहे ना निखिल, ही नायलॉनची नाही पाहिजे ना, थोडी ह्याची पाहिजे होती,
हा ना, तर घाई घाईत जी भेटली ती उचलतात.
कॉटनची नाही तर सुतळमध्ये कशी. आता नुकतंच आरवलीला पोचलोय, ह्याच्यानंतर सावर्डे मग चिपळूण असं करत आपण जाणार आहे. आणि हा जो पॅच आहे ना संगमेश्वर नंतरचा, पूर्ण सिमेंटचा पॅच आहे, एवढा भारी पॅच आहे ना, काय बोलतो निखिल, मजा आली ना?
मजा आली भाई, मजा आली.
काही वर्षांपूर्वी एकदम खड्ड्यांचा रस्ता होता, पण आता बऱ्यापैकी झालाय हा रस्ता. ती साईड बाकी आहे, सिंगल लेन रोड आहे पण पूर्ण सिमेंटचा आहे. तर आता आरवलीला आहे, इथून सावर्डे मग चिपळूण मग परशुराम घाट करत लोटे करत आपण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. आता इथे पेट्रोल पंप जवळ मी थांबलोय, थोडा जरा ब्रेक घेतला कारण कुले आणि कंबर दुखायला लागले आता. मला असं वाटतंय पुढे कोलाडच्या पुढे आहे ना ती सिच्युएशन थोडी खड्ड्यांची असेल, माणगाव बिनगाव त्या साईडची. बघू आता पुढे समजेलच. गाडी आता थोडी मी चालवतो कारण निखिलला सुद्धा रेस्ट मिळेल.
तर मित्रांनो, आता चिपळूण आम्ही क्रॉस केलं आणि चिपळूणचा फक्त तो चार एक किलोमीटरचा जो पॅच होता ना फक्त चिपळूणमधला, सिटीमधला, तो फक्त थोडा खराब भेटला. आणि आता हा पाटी जो बघताय ना, हा वाशिष्ठी नदीचा ब्रिज आहे. तर तिथे आम्ही थांबलोय आणि वाजलेत आता जवळजवळ बारा वाजलेत, बाराला दहा मिनिटं आहेत. फुल रिलॅक्स. निखिल तर फुल बॅक स्ट्रेच करतोय. परशुराम घाट, खेड, मग नंतर कशेडी घाट. चला, बारा चाळीस झालेत आणि कशेडी घाटाच्या पायथ्यालाच आम्ही थांबलोय. हॉटेल आहे, हॉटेल अनुसया करून. भूक लागली आहे तर बघूया आता काहीतरी नाश्ता, हेवी नाश्ताच करूया असा, म्हणजे कुठे जेवायला थांबायची गरज नाही. डायरेक्ट मग कुठे माणगाव बिणगावला चार वाजता परत एक चहा मारूया मस्तपैकी. गाडीवरचा लगेज पण तसंच ठेवलाय, कारण परत बांधायला कोण मगजमारी करणार आहे, टेन्शन नाही, आरामात. आणि एवढे खड्डे पण नाही जाणवले रे, नाही ना एवढे कुठे खड्डे होते. कशेडी घाट क्रॉस करू, मग बघूया काय सिच्युएशन. या दीडशे रुपयाच्या रेनकोट नाही ना फुल काम भारी केलंय, जरा पण भिजलो नाही आपण, पूर्ण सुखा ठेवलाय. हे उगाच हे दीड दीड हजाराचे रेनकोट काय कामाचे नाही, हा दीडशे वाला एक नंबर आहे. आता नुकतंच कशेडी घाटात पोचलोय आणि हा जो पाटी तुम्ही बघताय ना, हा कशेडी घाटातला आयकॉनिक टर्न आहे. सो आता इथून आपण ड्रोन फ्लाय करूया आणि वरून कशेडी घाट हा कसा दिसतो ना तो मी आता तुम्हाला दाखवतो.
Welcome to Mahad baby. महाडला पोचलोय. जेसीबी की खुदाई. महाडच्या नंतरचा आणि माणगावच्या थोड्या आधीचा ह्या हा पॅच आहे ना, त्याचं काम चालू आहे. हे बघा, थोडा मध्ये मध्ये खराब आहे हा जो पॅच आहे तो. आता थोड्याच वेळात आपण माणगावला पोहोचू. हार्डली माणगाव इथून पंधरा ते वीस किलोमीटरवर असेल. तर मित्रांनो, आता नुकतंच आम्ही कोलाडला पोहोचलोय आणि मस्तपैकी इथे चहा वगैरे पियालो. इंदापूरच्या पुढे आम्हाला थोडं ट्रॅफिक मिळालं आणि इंदापूर आणि कोलाडच्या मधला रस्ता आहे ना, थोडा बेकार रस्ता आहे, म्हणजे खड्डे बिड्डे आहेत मध्ये आणि असे खड्डे आहेत ना की गाडी गेली ना तुमची तर डायरेक्ट व्हील आउट तुमचा. तर इकडे आम्ही चहा पियालो आणि आता गाडी पाठी लावली आणि बारीक बारीक पाऊस सुद्धा आहे, पाठी पाऊस भरला सुद्धा आहे. आणि आता सव्वा चार झाले आहेत. आता बघूया मुंबईला किती वाजता पोहोचतोय.
कोलाड जसा क्रॉस केला, वाकण फाटा जसा क्रॉस केला ना, एवढे हॉरिबल रोड आहेत ना, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत. मुंबई गोवा हायवेला शिव्या का घालतात ना लोक, ते आता समजलंय. म्हणजे मला शूट करायची पण इच्छा होत नाही, नुसती धूळ उडते आणि जागोजागी म्हणजे रस्त्या रस्त्यांवरती पॉटहोल्स आहेत, मोठे मोठे खड्डे आहेत. खड्डे नाही आहेत निखिल,
विहिरी विहिरी.
विहिरी आहेत, विहिरी, बावड्या बावड्या आहेत. अरे एवढे मोठे मोठे खड्डे ना, म्हणजे एक खड्डा चुकवायला गेलो ना की दुसऱ्या खड्ड्यात गाडी जाणारच जाणार कन्फर्म. शे, माझी शूट करायची पण आता इच्छा नाही. माझी हालत बघा, हे बघा, धूळ बघा, फक्त धूळ अंगावरती. जर तुम्ही येत असाल ना तर पाली मार्गे या, पाली खालापूर करत आपल्या ओल्ड पुणा हायवेने डायरेक्ट जॉईंट व्हा मुंबईला, पण इकडून नका येऊ, खूप हॉरिबल रस्ता आहे. निखिल बिचारा पाठी बसलेला आणि <laughs> मला बोलतोय पाठीचे सस्पेन्शन गेले माझ्या आणि गाडीचे पण गेले.
पाठीचे सस्पेन्शन गेले.
शंभर किलोमीटर आहे अजून आणि नागोठणे आपण सोडलंय, तर आता पेण येईल, कर्नाळा आणि पुढे आपली न पुढे नवी मुंबई करत सरळ आपल्या मुंबईला बाबा घरी. बस झालं, कॅपॅसिटी गेली आहे आता. पेण पेणला पोचलो. आता नुकतंच कर्नाळ्याला पोचलोय. पाठी हा जो बघताय ना हा कर्नाळा किल्ला आहे. पुढे कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे आणि आमचे पक्षी उडालेत. एवढे खड्डे आहेत ना, एवढे खड्डे, खरंच पालीवरना गेलो असतो ना परवडलं असतं. उगाच इथून आलो, वाट लागली. अजून साठ किलोमीटर आहे इथून प्रॉपर घर आपलं. काय नाही निखिल, पोचू. एवढे आलो आता, एवढ्यासाठी हार नाही मानायची. पाठी कर्नाळा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर मित्रांनो, फायनली आता मुंबईच्या घरी विलेपार्लेला मी पोचलेलो आहे. हा जो प्रवास होता ना एकदम जबरदस्त झाला, बोलतात ना फुल ऑफ ॲडव्हेंचर झाला. आणि खूप दमलेलो, खूप अंगावर माती होती, धूळ होती, त्याच्यामुळे पुन्हा कॅमेरासमोर यायची अजिबात इच्छा नव्हती. तर त्याच्यामुळे फ्रेश झालो आणि झोपून गेलो. अजूनसुद्धा डोळे तुम्ही बघू शकता कसे झालेत माझे. अं, हा जो प्रवास आहे खूप माझ्यासाठी एक वेगळा होता, आगळा वेगळा होता. पुढचा जो माणगावच्या नंतरचा जो रस्ता आहे ना त्याची कंडिशन तुम्ही बघितलातच. तर तुम्ही येत असाल मी सांगितल्याप्रमाणे पालीवर ना या. तर हा मित्रांनो व्हिडिओ ना मी आता इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना हा नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रस्त्यात आहेत ना खड्डे नाही आहेत, छोट्या छोट्या विहिरी आहेत, एवढ्या खोल खड्डे आहेत. काय बोलतो निखिल? फॉग जमा झाला.